महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माण खटावचे आमदार jaykumar gore यांच्या बाबत पुन्हा एकदा आता महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण परिसरामध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. दोन हजार सोळा मध्ये ज्या महिलेला त्यांनी अश्लील फोटो पाठवले होते असा आरोप त्यांच्यावर झाला होता आणि त्यांची दोन हजार एकोणीस मध्ये निर्दोष मुक्तता झाली होती. पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेस आलेलं आहे. कालच jaykumar gore यांनी विधिमंडळामध्ये जे पत्रकार परिषद घेतली होती त्या पत्रकार परिषदेनंतर थेट आता ज्या महिलेला त्यांनी जे फोटो व्हॉट्सअपला पाठवले होते त्या महिलेने थेट आता सतरा मार्च रोजी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय नेमकी त्या घटनेची सत्यता आहे, आपण थेट जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
राज्याचे जे आता ग्रामविकास मंत्री आहेत jaykumar gore यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती की ज्यांनी जे आरोप झाले होते त्यांच्यावर की अश्लील फोटोचे, ते त्याच्यामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. याचाच अर्थ निर्दोष मुक्तता झाली म्हणजे ते त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे, त्यांनी असे फोटो पाठवलेच नाही असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. आणि जे यापूर्वी जे केले गेलेले आरोप आहेत ते ते सगळे रितसर खोटेच आहेत, कारण खोटे आरोप असल्यानंतर निर्दोष मुक्तता होते ना.
हो.
नेमकी सत्यता काय आहे?
हा दोन हजार पंधरा सोळाचा विषय आहे. निर्दोष मुक्तता त्याची अशी झालेली आहे की त्यानं खूप कोर्टाच्या चेंबरमध्ये माझ्या पाया पडलाय तो, द साष्टांग दंडवत घातलाय, मला माफीनामा लिहून दिलाय, मी केस मागं घेतली आहे आणि म्हणून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे. कोर्टाने त्याला निर्दोष असं सांगितलेलं नाही आहे.
म्हणजे जे फोटो पाठवले गेले होते ते नेमके कुठल्या काळात पाठवले होते, कधी कुठल्या,
ते दो दोन हजार पंधरा सोळामध्ये त्यानं पाठवलेले फोटो होते. त्याचा अल्बम होता जो पोलीस स्टेशनमध्ये अजून अवेलेबल आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ते त्यांचे अधिकार वापरून ते फोटो काढून घ्यावेत आणि ते बघावेत, ह्यालाही दाखवावेत, हा नाकारतोय, ह्यालाही दाखवावेत ते फोटो.
ते ते फोटो आजही तुमच्याकडे आहेत?
कोर्टात आहेत, माझ्याकडे नाही आहेत. मा
नेमकं प्रकरण काय झालं होतं दोन हजार सोळाला, कशी तुमची त्यांची ओळख झाली होती आणि हे आणि
मा माझी आणि त्यांची ओळख ही औपचारिक होती, एका कामाच्या संदर्भातून ओळख झालेली होती आणि मी त्याला व्यावसायिक पातळीवरती फक्त तीन वेळाच भेटले होते. आणि ती एकदा कोर्टात ही केस मागं घेताना, एकदा त्याच्या निवासस्थानी जिथं त्याचा दरबार चालतो, ज्या कामासाठी त्यांनी मला बोलवलं होतं आणि जे काम सम जे कामाची माहिती देण्यासाठी सकाळच्या कार्यक्रमात मी त्यांना क पोलीस क करमणूक केंद्रात भेटले होते. असे तीन वेळाच भेटलेली आहे. त्यानंतर मी त्याला आजपर्यंत भेटलेली नाही आहे.
तुमची आणि त्यांची फक्त तीन वेळाची भेट आहे, तुमचा व्हॉट्सअप नंबर त्यांच्याकडे गेला, म्हणजे नेमकं ते व्हॉट्सअप नंबर देण्यापाठीमागचं काय कारण?
व्हॉट्सअपचा नंबर हा त्यांनी माझ्याकडनं मागून घेतला की आमच्याकडं काही चांगलं काय असेल तर आम्ही तुम्हाला ते पाठवत जाऊ, आमच्याकडं काही योजना असल्या त्यांच्या तालुक्यात राबवण्यासारख्या तर आम्ही तुम्हाला संपर्क करू, कॉन्टॅक्ट करू, म्हणून तो व्हॉट्सअपचा नंबर मी त्यांना दिला होता. त्याचा गैरवापर त्यांनी अशा प्रकारे केलेला आहे, जे मला अश्लील फोटो पाठवणं, त्यानंतर इमेजेस पाठवणं घाणेरड्या अशा स्वतःच्या प्रायव्हेट पार्टच्या, त्यानंतर चॅटिंग करणं, घाणेरडं काहीतरी घाणेरड्या डिमांड करणं, अशा प्रकारचा त्यांनी त्याचा मिसयूज केला. आणि त्यासाठी मी त्यांच्यावर दोन हजार सोळामध्ये एफ आय आर दाखल केली होती. ती एफ आय आर दाखल केल्यानंतर त्यांची साधारण दोन हजार एकोणीसमध्ये मी ही केस मागं घेतली. त्यांनी खूप मला टॉर्चर केलं, म्हणजे त्या दरम्यानही टॉर्चर क करतच होता तो. आणि फक्त फोटोसाठीच नाही तर त्यांनी मला अतिशय अर्वाच्य भाषेतून शिव्या पण दिल्या होत्या व्हॉट्सअपला. अशी दोन तीन कारणं होती म्हणून मी त्याला त्याच्यावरती गुन्हा नोंदवला.
एकंदरीतच दोन हजार सोळाची ओळख ही ही दोन हजार सोळालाच ही घटना घडली का त्याच्यानंतरच्या काळामध्ये थोड्याशा उशिरा उशिरा तुमची त्यांची ओळख अशी वाढत गेली किंवा काय असं काय प्रकार आहे?
नाही, दोन हजार पंधरामध्ये माझी आणि त्याची गाठ पडली होती सकाळच्या कार्यक्रमामध्ये, साधारण मेच्या एंडला, सत्तावीस मे दोन हजार पंधरा. त्यानंतर मी त्याला प्रत्यक्षात त्याच्या घरी भेटले होते, त्याच्या निवासस्थानी जिथं त्याचा जनता दरबार चालतो तिथं त्या स्कीमची माहिती दिली आणि त्यानंतर कोर्टात. तेवढंच.
या दरम्यान किती वेळा भेट आपली झाली होती?
तीन वेळा भेट झाली फक्त सार्वजनिक ठिकाणी.
तर ज्यावेळी त्यांनी तुम्हाला असले फोटो पाठवले होते त्यावेळी तुम्ही याचा प्रतिकार कशा पद्धतीने केला?
मी त्याला प्रत्येक वेळी त्या व्हॉट्सअपच्या चॅटिंगमध्ये हेच लिहिलेलं आहे की तुम्ही हे करू नका, तुम्ही असं पाठवू नका, तुम्ही अशा डिमांड करू नका, हे असं प्रत्येक वेळी मी त्यांना सांगितलेलं आहे. म्हणूनच मी माझ्या देवाभावांना विनंती आहे की त्यांनी ते काढावं, ते अल्बम काढावा.
आता संपूर्ण राज्यभरामध्ये हा चर्चेचा विषय झालेला आहे. एकंदरीत आता पुन्हा जे दहा वर्ष प्रकरण अवतीभोवती तुमच्या फिरते, जे एक एका सर्टन ठिकाणी ते थांबलं होतं, आता पुन्हा हे प्रकरण बाहेर आले, याच्या पाठीमागं राजकीय षडयंत्र असावेत का किंवा काय असं त्यांनी काल सांगितलं की माझ्या पाठीमागं हे जे प्रकरण पुन्हा बाहेर आलेलं आहे, विरोधकांनी कदाचित तुम्हाला याची ताकद दिलेली आहे किंवा काय असं आहे का काय?
असं काहीही नाही आहे, त्याला ती सवय आहे. जी ज्यावेळी मी केस केली होती, माझ्यावर अन्याय झाला, मी त्याला वाचा फोडली, त्यावेळी पण तो असाच ओरडत होता <clears throat> की हे विरोधकांचं षडयंत्र आहे. त्यामध्ये कुठलाही विरोधक कुणीही माझ्या बाजूने नाही आहे. त्यावेळी मी एकटी लढले होते, आत्ता पण मी एकटी लढते. मला कुणाच्याही मदतीची अपेक्षा नाही आहे. निस्पृह भावनेनं मला कोण मदत करत असेल तर त्यांचं स्वागत आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी ह्यामध्ये कोणी येत असेल तर त्या त्यांनी मला मदत करू नये. पण आत्ताही माझ्या मागे कोणी नाही आणि तेव्हाही कोणी नव्हतं. आणि जे बोलतात त्यांनी ते सिद्ध करावं, माझ्या मागे कोण आहे सिद्ध करावं त्यांनी. बिनबुडाचे आरोप नाही करायचे माझ्यावर.
आता तुमचं काय पवित्रा आहे हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा तुम्हाला हे सगळं म्हणजे
हे प्रकरण म्हणजे अतिशय साधं सोपं सरळ आहे. व्हॉट्सअपला माझी एफ आय आर फिरणं, त्याची दखल त्यानं न घेणं, मला एखादं पत्र येतं <coughs> त्याची दखल त्या त्यानं न घेणं, अशी माझी जी बदनामी चालवलेली आहे ह्याला कुठंतरी वाचा फोडली पाहिजे. मी असे सहन करत राहिले तर हा माणूस कधी मला जगून देणार नाही. आता माझ्याकडे दोन पर्याय राहतात, एकतर संघर्ष करणे किंवा मग सगळ्या कुटुंबाला घेऊन मी आत्महत्या करणे.
त्यामुळे मी पुन्हा ठरवलेलं आहे की मी आता संघर्ष करणार. जे पत्र आलेलं आहे त्या पत्राचे आता मी स्वतःचं प पत्र पाठवलेलं आहे, माननीय राज्यपाल साहेबांना पा पाठवले, त्यानंतर आपल्या मुख्यमंत्री साहेबांना पाठवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी गेलेले आहे ते की सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मी उपोषणाला बसणार आहे. माझ्या माझ्यावर होत असलेला अन्याय, ह्या बदनामी ही हा माणूस कधी थांबवेल आणि ह्याला हे ह्याला हे करण्यासाठी हे कोण ह्याला ही बुद्धी कुठून येते किंवा हे कधी थांबेल, मला न्याय कधी मिळेल, यासाठी मी उपोषणाला बसणार आहे.
निवडणुकीच्या काळात तर लाडक्या बहिणी
आज दोन हजार पंचवीस रोजी मी उपोषणाला बसणार आहे. माझ्या माझ्यावर होत असलेला अन्याय, ह्या बदनामी ही हा माणूस कधी थांबवेल आणि ह्याला हे ह्याला हे करण्यासाठी हे कोण ह्याला ही बुद्धी कुठून येते किंवा हे कधी थांबेल, मला न्याय कधी मिळेल, यासाठी मी उपोषणाला बसणार आहे.
निवडणुकीच्या काळात तर लाडक्या बहिणीच्या संदर्भात खूप मोठ्या महिलांना एकत्रित करून त्यांनी मोठे मोठे महिलांच्या संवर्धनाच्या दृष्टिकोनातून त्यांनी कार्यक्रम घेतले, अनेक गोरगरिबांना त्यांनी मदत केलेली आहे. मग तुमच्या बाबतीतच असं काय, तुम्ही एकदम सर्वसामान्य कुटुंबातलेच आहात ना, तुमच्या बाबतीत करायचा पाठीमागचा उद्देश काय त्यांचा?
बरं झालं मला अतिशय अतिशय सामान्य आहे मी, अतिशय सामान्य आहे मी. बरं झालं तुम्ही मला हा प्रश्न विचारलात की अजून एक महिला माझ्या संपर्कात गेले दोन दिवस झाला आहे, जयकुमार गोरे संदर्भातच तिला पण त्रास दिलेला आहे. तर ती सुद्धा महिला माझ्याकडं पुराव्यानिशी येईल, ती सुद्धा तुमच्या मीडियावरती येईल, एक दोन दिवसात पुराव्यासह येईल ती पण.
पण मला
महिलांचे मेळावे घेणं किंवा त्यांना गिफ्ट देणं, भेट देणं हे काय मोठं फार असं त्याला पारितोषिक देण्यासारखं असं काम नाहीये, अजिबात नाही ते काम. म्हणजे त्याला वाखाणण्यासारखं की ते लाडकी बहीण योजना ती सरकारने सुरू केलेली आहे, ह्याचा काय सहभाग आहे त्यात? हा महिलांना टॉर्चर करतो हे अशा प्रकारे. मी एक आहे, ती अजून एक जी महिला मला फोन करते ती पण आहे.
तर एकंदरीत कोर्टाने ज्यावेळी निर्दोष मुक्तता त्यांची केली तर पुढे तुम्ही गेला नाही का की तुम्हाला न्याय असं का वाटलं नाही की मला न्याय मिळालेला नाहीये?
निर्दोष निर्दोष मुक्तता कशी झाली हे मी तुम्हाला सांगते की त्यांनी माझी माफी मागितली, साष्टांग दंडवत घातला त्या कोर्टाच्या चेंबरमध्ये. मी, माझा भाऊ, त्याचे वकील आणि तो अक्षरशः तो पाया पडला माझ्या, हात जोडून उभा होता माझ्या पुढं, काही करा पण मला यातनं बाहेर काढा, मी परत असं करणार नाही. त्यांनी माफीनामा लिहून दिला आणि
तुमच्या माणुसकीच्या नात्यानं तुम्ही हे
माणुसकीच्या नात्याने मी त्याला माफ केलं. पण मला जरा जरी शंका असते की हा पुढं मला असा त्रास देणार आहे, ही एफ आय आर फिरते, हे मेसेज व्हायरल होतात, माझे फोटो व्हायरल होतात, हे मला जरा जरी नॉलेज असतं तर मी त्याला आत टाकला असता. ही चुकी झाली आहे माझी की मी त्याला निर्दोष सोडला, केस मागं घेतली.
तुम्हाला असं वाटतंय का तुम्हाला असं वाटतंय का की आता त्यावेळी आपण माफ के माफ केलं आणि आता हे प्रकरण पुन्हा तुमच्या अवतीभोवती फिरायला लागले, आता तुम्हाला त्याचा पश्चाताप होतोय का?
मला पश्चाताप होतोय की मी त्याला माफ केलं, मी त्याला माफ नाही करायला पाहिजे होतं.
आता तुमची काय भूमिका आहे?
आता माझी भूमिका हीच आहे की माझ्यावर होत असलेल्या अन्यायाला मी वाचा फोडतीये की हा माणूस नीच नालायक माणूस हा माझी बदनामी करायचं कधी थांबवेल आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण चा- चालू ठेवणार माझा.
कधी करणार आहे उपोषण? काय कशी कशी वेळ?
सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राजभवन मुंबई येथे मी उपोषणाला बसणार आहे.
नक्कीच हे होते जयकुमार गोरे यांनी यांनाच जे व्हॉट्सअपवर असली फोटो पाठवले होते आणि त्याचे आरोप झाले होते, त्यानंतर त्यांची निर्दोष मुक्तता झाली होती. मात्र पुन्हा एकदा दहा आठ ते नऊ दहा वर्षाच्या नंतर पुन्हा हे प्रकरण चव्हाट्यावर आलेलं आहे आणि आता राज्याचे जे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांच्या अडचणीत वाढ होती की काय याकडे देखील आता पाहणं औत्सुक्याचं झालेलं आहे. इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, सातारा.